काय मग दिना भाऊ, काल गेले असताना लग्नाले, कसं झालं लग्न? रावलेला खुश दिसत होता.
हो ना हो ना, गेलो होतो ना मी पण. मस्त झालं लग्न. लय पास नाचले बापा लोक.
तुम्ही पण केला असेल ना मग डान्स?
<laughs> आपल्याला कशाचा येतो डान्स, पोरायचे का माहिती, तरी पोरं ओढतच होते. मग आणला एक नागिन डान्स.
बरं झालं बा, झालं एकदाच रावल्याचं लग्न. दोन पंचवर्षी झाल्या रावल्या लग्नाला उभा राहत होता तरी त्याचा मेळ लागला नाही बा.
हो ना, लय बेजार झालं रावल्या. तुला सांगू का सम्या, आपल्या गावातलं राजकारण लय बेकार झाले बुवा. पोरीवाले आले की सगळं फिक्स करून जातात आणि फाट्या लोक गेली की फोन करून सांगतात की आम्हाला पोरगं पसंत नाही, की ही चुकली सोयरी.
आमच्या कुटातली सोयरी घासली की तुमचे लोक पिन मारतात आणि तुमच्या कुटातली सोयरी घासली की आमचे लोक पिन मारतात, बरोबर आहे की नाही?
या गावातल्या राजकारणामुळं पोरांचा सगळा चुराडा झालाय.
हो ना, पहा बरं, मला पण यायचं होतं रावल्याच्या लग्नाले, पण मी आलो असतो तर आमच्याच कुटातल्या लोकांनी मला टेपरलं असतं, नाहीतर मी पण खूप इच्छा होती यायची.
तुला सांगू का सम्या, कोणाचं काहीच म्हणणं नसते, पण दोन चार इकडले आणि दोन चार तिकडले हेच लय हरामखोर असतात.
हो ना, दोन चार आमचे आणि दोन चार तुमचे, आहे की नाही? यायला एकदा टाइम लावून आणायला पाहिजे, आहे की नाही? <laughs>
टाईम लावून नाही, हे दुमते करोच तो राहणार पाहिजेत.
नाही तर काय, याच्या लग्नाला जायचं नाही, त्याच्या लग्नाला जायचं नाही, याच्या घरी जायचं नाही, त्याच्या घरी जायचं नाही, याच्या बापाचं राज्य आहे.